डेंजर जागा आहे, पूर्ण हॉरेबल, सावकाश या. किती सुंदर स्वच्छ धबधबा आणि आमच्या मोंडमध्ये संपूर्ण निसर्गाच्या कुशीमध्ये असा हा सुंदर नयनरम्य असा धबधबा आहे बघा. आणि या आता तुम्हाला एक मस्त इथला waterfall, chinchwadiचा मस्त धबधबा आहे छोटा, दाखवतोय. तर दृश्य निसर्ग सुंदर असं हे आमचं खरोखर काश्मीर आहे. अजून ते बघा, हे फणस पण बघा. आणि सांगतोय काय कोण असं म्हणजे खरी आताच्या ह्या वेळेत पण भूक लागली तर फणस खाऊन आपण पोट भरू शकतो. असा ह्या आमचा कोकण आणि आपला निसर्ग खरोखर संपूर्ण नटलेला असे वाटतं की हिरवी स- आत्ताच्या प- ह्याच्यात हिरवी संपूर्ण साडी गुंडाळलेला असा ह्या डोंगरांका वाटता. इतक्या सुंदर अप्रतिम. आता कविता सुचत होती पण आता नको कविता, तेवढी वेळ नाही, पण चुकली तर तुम्हीच म्हणशा काय आहे. पाणी हे धोकादायक आहे वाटतं आपणाला चांगलं. हे बघा या, ह्याला पालणं म्हणतात. घनदाट जंगल, पक्ष्यांचा किलबिलाट, वाव किती सुंदर नयनरम्य परिसर आहे. डेंजर जागा आहे, पूर्ण हॉरेबल, सावकाश या. एखादं हिंस्त्र जनावर पण येऊ शकतं. आणि पूर्ण हॉरर. इथं लोक कोंबडी देतात, देणं देतात, ती ही जागा आहे. हे बघा, हे बघा पूर्ण झाड बघा, हे बघा केवढं जंगल आहे बघा बघा. आणि ह्याच्या आतमध्ये जाऊन तो आमचो दत्तू गावकार अण्णा इकडे आत जाऊन ते भक्ष्य देतो कोंबडी. ही वाट आहे बघा, असा आत जातो. तिथे देव आहे, पालण्याचा चाळा बोलतात, तो आतमध्ये आहे. आणि त्या चाळ्याला जर नारळ हे कोंबडा दिला वर्षाची रखवाली तर पूर्ण आपलं वर्ष सुखात आनंदात जातं, असं आजपर्यंत रीत आहे. आणि ही पूर्ण हॉरर जागा आहे बघा. देवाला इथे काही आत चप्पल पण घातलेलं चालत नाही. सावकाश या, आवाज करू नका, देवाचा कोप होईल अशी जागा आहे. जर आपण चांगलं स्वच्छता राखली तर देव आपल्यासाठी आहे. हे बघा इथं मग त्याला तिथं गाराणं देतात ना, इथं आतमध्ये ह्या जाळीमध्ये तो भक्ष्य दिला जातो, त्याचं रक्त त्या देवाला दिलं जातं, असं इथले आख्यायिका आहे. आणि असं संपूर्ण ते आमचे शेजारचे दत्तू गावकार म्हणून आहे, ह्यांचाच मान आहे तो, आणि तो तेच करतात. आणि या मस्तपैकी आता तुम्हाला ना chinchwadiचा waterfall मोंडमधला दाखवतोय. माका आधी भीतीच वाटता पाण्यात जाऊ, लोंडो बिंडो इलो तर, तरी पण तुमका मी दाखवतोय. सावकाश या. वाव बघा तसा सेफ आहे हा, पण खरोखर सुंदर आहे धबधबा. पाणी बघा किती सुंदर. या माझ्या मागून या सर्वांनी या. इथे मात्र दारू मटण असं काय चालत नाही. हे बघा छोटे छोटे धबधबे बघा किती मस्त आहे. दर्शन दाखवते माझा कॅमेरामन दर्शन. आज सुट्टी आहे पावसाची, त्याच्यामुळे आता तो इलो आहे. आणि हे बघा या दर्शन कॅमेरा पण. मी आता काय जवळ जायत नाही, पहिले माका पण भीती वाटता काय इलाज जर वरणा खाबाड काय इला वाटाचा न होता होय डेंजर वाट. खड्डे नाही येत ना तरी पण त्या दगडात हा सुंदर असं नयनरम्य आहे बघा परिसर. किती सुंदर स्वच्छ धबधबा आणि आमच्या मोंडमध्ये इतका सुंदर आणि सेफ आहे. इथं मस्तपैकी पाणी कुठे कुठेही खोल नाही काय नाही आणि सर्व दृश्य समोर दिसतं. म्हणजे पाण्याचा बॉल लोंढा येणे येतो पण तो एवढा मोठा कधी आलेला नाही. हे बघा तरी पण आता पाणी वाढतं आहे. आम्ही आपले हळूहळू जाऊया, डोक्यात ताप नको. बघितला किती सुंदर आहे waterfall. माझं कसं चुकलो हा बोलून बोलून, मी जरा चूळ मारतोय आता मात्र मस्त फ्रेश. दर्शन तुका माहिती होतो यो आहे आयो नाही, त्याका पण माहिती नाही. आता आम्हीच आमच्या युट्यूबच्या कॅमेऱ्यातनं त्याला शोधून काढला आहे. लवकरच खरोखर इथे पण पर्यटन होईल असं वाटतं. हे बघा सुंदर परिसर आहे. येवा मोंड आपलाच असा खरोखर एवढा सुंदर धबधबा आहे ना, नयनरम्य. आजूबाजूला परिसर एवढा स्वच्छ हिरवळगार निसर्ग सर्व चादरच जवळजवळ इथं अंतरलेल्यासारखं वाटतं. त्यामध्ये हा सुंदर असे छोटे छोटे धबधबे आहेत आणि खरोखर हा सेफ आहे असा. म्हणजे बघा हे बघा पाणी पण कमी आहे आणि व्यवस्थित जर इथं हे केलं ना डेव्हलप तर छान आहे धबधबा. बघा संपूर्ण निसर्गाच्या कुशीमध्ये असा हा सुंदर नयनरम्य असा धबधबा आहे. बघा सुंदर किती आहे, अप्रतिम. आणि ह्यो आमच्या मोंडात असा, ह्या आमका पण कौतुक हा. आजच आमका सा म्हणजे माहिती होता पण मी आज लाईव्ह इथे कॅमेरो घेऊन इलोय जेणेकरून तुमका ह्यो धबधबो समजलो. चला आपले कमेंट जे आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सर्व सांगा आणि लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त.
बघ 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 किती सुंदर. हा हा हा, काय कलर आहे त्याचा बघ. आणि अगदी अगदी आ, ह्याच्यामध्ये वावरत आहे. आणि आता असं त्या कुठेही दृश्य दिसत नाही. किती मस्त आणि ते मोंडमध्येच दिसतं. चला नमस्कार. हे बघा आता आपण निघतोय. आता साडे अकरा वाजले. आता माझे पण गणपतीचं काम, गणपतीचं काम थांबला. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला मी पाठवतोय, तो लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. तुम्हाला आवडल्यावर कमेंट करा. आणि बघा किती सुंदर आमचं मोंड गाव आहे. पुन्हा एकदा मी दाखवतोय आता पावसाळ्यात दृश्य. अजून असे व्हिडिओ दाखवीन, पण झाला काय हा, गणपतीचं माझा कारखाना असल्यामुळे माका वेळ गावत नाही. तरी अ, अ, तुम्हाला दा वेगवेगळे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करीन.